इयत्ता सातवी विज्ञान मधील चौथा पाठ आम्ले, अल्कली आणि क्षार या पाठाचे प्रश्नोत्तराचा आज आपण अभ्यास करणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न आहे, आम्ल आणि अल्कली यामधील फरक लिहा. त्याचं उत्तर आपल्याला अशा पद्धतीने देता येते. आम्ल एका बाजूला, अल्कली यामध्ये गेलेलं आहे. आम्लाची चव आंबट असते तर अल्कलीची चव कडवट असते. यामध्ये निळा लिटमस कागद तांबडा होतो, तर यामध्ये तांबडा लिटमस कागद निळा होतो. याचे pH मूल्य 0 ते 7पेक्षा कमी असते. याचे pH मूल्य 7पेक्षा जास्त असते. H+ ion निर्माण करतात, OH- ion तयार करतात. उदाहरणं आम्लाचं H2SO4 sulphuric आम्ल, CH3COOH acetic acid. आणि याकडे अल्कलीनचे उदाहरणं NaOH sodium hydroxide आणि दुसरं KOH potassium hydroxide. दुसरा प्रश्न असा आहे, अनेक घरगुती उत्पादने जसे की खिडकी स्वच्छके इत्यादीमध्ये अमोनिया दिसून येते, पण तांबडा लिटमस निळा बनवते, तर त्याचे गुणधर्म काय असावेत? तर अमोनिया याचे गुणधर्म पुढीलप्रमाणे आहेत. तर त्याचे रासायनिक सूत्र NH3 असं आहे. हा रंगहीन आहे. या तांबडा लिटमस निळा होतो म्हणून तो क्षारीय आहे. पाण्यामध्ये सहज विद्राव्य असून अमोनियम हायड्रॉक्साईड बनतंय. आणि पाचवं त्याचं त्वचेला चिरचिरी, डोळ्यांना जळजळ, श्वसनासाठी धोकादायक असा हा वायू आहे. उर्ध्वपतित पाणी आम्लधर्मी, अल्कधर्मी, उदासीन असते का याची तुम्ही खात्री कशी कराल? त्याचं उत्तर असं देता येते, उर्ध्व पाणी ना आम्लधर्मी ना अल्कधर्मी तर ते उदासीन असते. ते काचेच्या परीक्षेमध्ये घेऊन लाल व निळा लिटमस कागदाची परीक्षा केल्यास त्यामध्ये कोणताच बदल होत नाही. आणि दुसरं आहे ते pH पट्टीने तपासले तर त्याचा pH हा 7 असेल तर हे उदासीनचं कारण आहे. अशा पद्धतीनं वृद्ध पाण्याचं आम्लधर्मी, अल्कधर्मी की उदासीन याची टेस्ट आपल्याला करता येते. पुढचा प्रश्न असा आहे, खालील विधाने बरोबर असल्यास अशी लिहा आणि चूक असल्यास अशा पद्धतीने करायचं आहे. नायट्रिक आम्लामध्ये लाल लिटमस निळा होतो, हे चुकीचं आहे. सोडियम हायड्रॉक्साईड द्रावणामध्ये निळा लिटमस लाल होतो, ते चुकीचं आहे. सोडियम हायड्रॉक्साईड आणि हायड्रोक्लोरिक आम्ल एकमेकावर उदासीन करून क्षार व पाणी बनवतात, बरोबर आहे. ही उदासीनीकरणाची क्रिया आहे. जो आम्लधर्मी आणि अल्कधर्मी द्रावणामध्ये भिन्न रंग दर्शवितो तो सूचक पदार्थ आहे, हे देखील बरोबर वाक्य आहे. दात किडणे यास कारणीभूत क्षार असतात, हे चुकीचं आहे. पुढचा प्रश्न असा आहे, दोर्जीच्या रेस्टॉरंटमध्ये शीतपेयांच्या काही बाटल्या आहेत, पण त्याच्यावर कोणतेही लेबल नाही. ग्राहकांच्या मागणीनुसार पेय द्यावयाचे आहे. एका ग्राहकाला आम्लधर्म पाहिजे आहे, दुसऱ्याला अल्कधर्मी तर तिसऱ्याला उदासीन पेय हवे आहे. तर दोरजी कसा निर्णय घेईल की कोणती बाटली कोणत्या ग्राहकाला द्यायची? तर उत्तर आपल्याला त्याचं यापर्यंत देता येईल. दोरजी तिन्ही बाटल्यामध्ये पेय देण्यापूर्वी त्यावरती निळा लिटमस, तांबडा लिटमस कागद यांचे परिणाम तपासेल. ज्यामध्ये निळा लिटमस तांबडा झाला तो एका ग्राहकाला आम्लधर्मी पेय देईल, ज्याच्यामध्ये तांबडा लिटमस कागद निळा झाला ते अल्कधर्मी द्रावण दुसऱ्याला, तर लिटमस कागदाचा परिणाम न झालेले पेय हे तिसऱ्या म्हणजे उदासीन द्रावण तिसऱ्या ग्राहकाला देईल. अशा पद्धतीने याचं उत्तर आपल्याला देता येते. पुढचा प्रश्न आहे कारणे द्या. त्यामध्ये पहिलं कारण असं आहे, जर तुम्ही पित्ताने पीडित असाल तर तुम्ही प्रत्याम्लाची गोळी घेता, कारण शरीरामध्ये जेव्हा पित्त वाढते तेव्हा जठरामध्ये आम्लधर्मी वाढलेले असते, तर तेव्हा छातीमध्ये जळजळ, उलट्या होणे इत्यादी लक्षणे जाणवतात. तेव्हा प्रत्याम्लाची म्हणजे अँटी ॲसिडची टॅबलेट घेतल्यानंतर अल्कधर्मीता असणाऱ्या गोळीमुळे रासायनिक अभिक्रियेमुळे त्याचे क्षार व पाण्यामध्ये बनते, त्यामुळं पित्ताचा त्रास कमी होतो. हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, जेव्हा मुंगी चावते तेव्हा त्वचेवर कॅलमाईनचे द्रावण लावतात, कारण मुंगीच्या दंशामध्ये तो शरीरामध्ये फॉर्मिक आम्ल सोडते, त्यामुळे त्वचेवरती जळजळ, खाज, लालसरपणा उद्भवतो. कॅलमाईनचे द्रावण हे अल्कधर्मी म्हणजे बेस असल्याने ते लावल्यामुळे तेथील भाग उदासीन होतो, म्हणजे क्षार आणि पाणी तयार होतात त्या ठिकाणी, आणि जळजळ आणि खाज, सूज आणि दाह कमी होतो. म्हणून जेव्हा मुंगी चावते तेव्हा त्वचेवरती कॅलमाईनचे द्रावण लावतात. हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न असा आहे शास्त्रीय कारणामधला, कारखान्यामधील टाकाऊ पदार्थ जलाशयामध्ये मिसळण्यापूर्वी त्याला उदासीन केले जातात, कारण कारखान्यामधून तयार होणारे टाकाऊ पदार्थामध्ये अतिशय आम्लधर्मी किंवा अल्कधर्मी असतात. ते थेट जलाशयामध्ये सोडल्यास त्या पाण्याचा pH असंतुलित करतात आणि पर्यावरणावरती व जैवविविधतेवरती, हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे, गंभीर परिणाम करतात, जलचरांच्या जीवाला धोका निर्माण करतात. म्हणून कारखान्यामधील टाकाऊ पदार्थ जलाशयात मिसळण्यापूर्वी ते उदासीन, ना अल्कधर्मी ना आम्लधर्मी म्हणजे उदासीन केले जातात. हे त्याचं शास्त्रीय कारण जे आहे. नवा प्रश्न असा आहे, तुम्हाला तीन द्रव दिलेले आहेत ज्यामध्ये हायड्रोक्लोरिक आम्ल HCl आहे, दुसरे सोडियम हायड्रॉक्साईड आहे म्हणजे NaOH आहे आणि तिसरे साखरेचे द्रावण आहे. तुम्ही हळद सूचक म्हणून वापरून त्याची परीक्षा कशी कराल? हळद हे इंडिकेटर म्हणून वापरायचं आहे आणि ती परीक्षा करायची आहे. पहिलं आहे हायड्रोक्लोरिक आम्लामध्ये हळदीची परीक्षा केल्यास ते रंग पिवळाच राहतो, त्यावरून आम्लधर्मी आहे हे आपल्याला समजते. दुसरं सोडियम हायड्रॉक्साईडमध्ये हळदीची परीक्षा केल्यास रंग तपकिरी बनतो, यावरून ते अल्कधर्मी आहे हे आपल्याला सांगता येते. आणि तिसरं आहे ते साखरेच्या द्रावणामध्ये रंगामध्ये बदल दिसत नाही, यावरून ते द्रावण उदासीन आहे, उदासीन की आम्लधर्मी ते कळत नाही, म्हणून साखरेच्या द्रावण व हायड्रोक्लोरिक आम्लावरती लिटमस टेस्ट करून ते द्रावण ओळखता येतात. म्हणजे या ठिकाणी लिटमस कागदाची टेस्ट आपल्याला पुन्हा करून ते द्रावण उदासीन आहे हे आपल्याला सांगता येते.
दहावा प्रश्न असा आहे, निळा लिटमस पेपर एका द्रावणात बुडवला असता पेपर निळा राहतो, तर त्या द्रावणाचे गुणधर्म काय असतात ते स्पष्ट करा. त्याचं उत्तर आपल्याला असं देता येते, तर निळा लिटमस पेपर निळाच राहतो तर ते द्रावण हे अल्कधर्मी किंवा उदासीन असते. आणि दुसरं त्याचं उत्तर देता येते, हे आम्लधर्मी किंवा ॲसिडिक नाही. पुढचा 11 प्रश्न असा आहे, खालील विधाने लक्षपूर्वक वाचा. आम्ल व अल्कली दोन्ही सर्व सूचकांच्या रंगामध्ये बदल करतात, हे पहिलं वाक्य आहे. दुसरं वाक्य आहे, जर एक सूचक आम्लासोबत रंग बदल करत असेल तर तो अल्कलीसोबत रंग बदल करत नाही, हे दुसरं विधान आहे. तिसरं विधान आहे, जर सूचक अल्कलीसोबत रंग बदल करत असेल तर तो आम्लासोबत रंग बदल करत नाही. आणि चौथं विधान आहे, आम्ल व अल्कलीमध्ये रंगबदल हे सूचकांच्या प्रकारावरती अवलंबून आहे. प्रश्न कसा आहे बघा, तर वरील विधानापैकी कोणती विधाने बरोबर आहेत? पहिलं उत्तर ऑप्शन आहे 4 ही विधानं बरोबर आहेत. दुसरं आहे ए आणि डी ऑप्शन हे उत्तर बरोबर आहे. तिसरं बी आणि सी ही विधानं बरोबर आहेत. आणि चौथं उत्तर आहे फक्त डी हे विधान बरोबर आहे. तर ही चारही विधानं बरोबर आहेत, हे त्याचं उत्तर आहे.